अगं गुळ खोबरं देवा.
नमस्कार मंडळी, कसे आसात? बरे मा बरे मा माझे व्हिडिओ बघतो. तर मी मधुर आणि Madhur Jadhav Vlogs या युट्यूब चॅनल काम करतोय. तर मी इलेला असं मामाकडे म्हणजे जांभऱ्याक. तर बागचे व्हिडिओ तुम्ही बघला असेल चौकीचे होते. तर चौकोई गौरी वगैरे नसतात, म्हणजे औषध वगैरे नसतात, तर त्यामुळे मी जांभऱ्या केलंय. आणि आता जांभऱ्याक आज गौरी असतात आणि औषध.
हा आहे तसा लाव नाही तिकडे त्या पाण्याचा सगळा घाल नाही हे तसा.
ती
पाणी बदल.
कामाच्या इथलं बाईन सांगली ते आम्ही जाऊन येतो की आठवण बिना ती सवय झाली आम्हाला. डेपोकडे जायचं राहू, इकडची आठवणच येणार आम्हाला. आई ते जाऊन येऊच गाव येतं.
कुठे राहता?
तर मंडळी औषध पूजन झालेले आहेत, बघू शकतात. तर मामी आमची तयार झालेली आहे, जाऊया आता आम्ही गौरी आणूक. तर चला.
पुढे करा की सगळं.
घेतलं कुणी घेतलं हे ग, कुणी नेलं ग, कुणी नेलं, कोण नेलं?
आणि कोणाच्या घागर?
पाणी. खांबाची घाल, खांबाची घाल. अजून भर.
लाव सगळे, लाव सगळ्यांनी.
इकडे लाव ग.
आमची बाई कंबर उभा राहत नाही बाई, बस काली मिनिट काय घेते. अगं बाई, बरं झालं का ना, मग तरी पीठ
लाव दे, लाव दे. अगं गुळ खोबरं देवा. दीपक नाही एवढा लाव खोबरं देवा.
काय त्या दोन तीन सुना जर त्यांचं जर पोट पाणी जर पिकलं असेल तर इथं 5,000 आणून फोडणार आणि एक पेढ्याचा हे बॉक्स. बरोबर.
होय महाराजा.
होय महाराजा म्हणा.
होय महाराजा.
अशी दोन बोटं आहे.
आणि आमची मंगळसूत्र घातले का नाही?
ते पहिला.
अरे
ए, दांडा लागेल तर मरशील ती तिकडं.
बघ ना अगं, हेच घेतात दरवर्षी. मध्ये पाणी भरायचं असतं का?
मंडळी, गौरी पूजन म्हणजे गौरी घरात इलेली असा. तर बघितलं असलं तुम्ही, गौरी दोन वेळा झाली, म्हणजे एक पहिली झाली ती खालच्या वाडीची आणि त्यानंतर झाली ती वरच्या वाडी. तर खालच्या वाडीची म्हणजे आमचा मामाचा घरात ती वाडी आणि वरची वाडी पण आपल्या मामाचीच असा, त्याच्यामुळे त्यांचा पण व्हिडिओ घेतलेला असा. तर तुमका दोन्ही व्हिडिओ कसे वाटले ते मस्त कमेंटमध्ये सांगा. आणि आता विसर्जन पण आत्ताच असता, म्हणजे थोड्या वेळाने संध्याकाळपर्यंत होताला. तर हे कसं असता, तर गौरी पूजन काल म्हणजे बाकीच्यांकडे थोड्या दिवस थोड्या गावातनी काल होता, म्हणजे गणपतीच्या पाचव्या दिवशी. तर हय सहाव्या दिवशी गौरी पूजन पण होता आणि गौरी विसर्जन पण सहाव्याच दिवशी होता. तर चला जाऊया घरात.
पूर्वीपासनं वाडावडल्यान वंशे मांडल्यान, त्या वंशानं काय काय सांगितलं, मग आमच्या आजीनं आम्हा आजी पणजीनं आमच्या सांगितले स्वतःच्या वडिलाच्या आईन करून. आणि आमचे वडील बी होते, आई होती, त्यांनी दही भात घाला, भाजीपाला घाला, कसली भाजी असो ते वंशे हळदीच्या पानानं मांडूशे.
पाणी जाऊन येतो की
आणि तेवढं काय प्रसाद करसला, वडे करा, नेवऱ्या करा, ते सगळं घालून व्यवस्थित मांडून खोबरं म्हणा, तवसं म्हणा, काय असेल ते घाला वस्तू, झाडपाल्याचं केळी पिळी काय असेल तेवढं वौशानं मांडून घालून ते वंश पूजून. आणि आज सवासणी बाईनी गवर आणतात. आज ती गवर भरून झरीवर जातात. झरीवर भरून आणून तिथे गाराणं लग्न करतात. आज 10 बायका जमल्यानंतर त्या 10 बायकांनी जमून हळद कुंकू लावून गवर आणतात. बिन बोलूच्या आधी तोंडात गोळी घेऊन गवर पूजा लावून नंतर गोळी तिनं बाहेर करायची. असे आमचे रिवाज आहे पूर्वीपासनं. तसंच मग आता आमचे ती वंश गवर बस येल्यानंतर वंश जातल्याने प्रत्येक गणपतीकडे, असा आमच्यात नियम आहे. पहिला नवऱ्या आधी पहिला देणार तुळशीकडे जाणार पाया पडून, तुळशीकडे गेल्यानंतर नवऱ्याकडे देतात. कोकण फाटा तेच आमचं जांभरे गाव, चौकुळ गाव, कुंबुड, तिकडे तळकट कुडासं, परत तिकडे गोया दोडामार्ग, असं सावंतवाडी, मालवण, कुडाळ, माणगाव, हे सगळे ही पद्धत त्यांच्या इथूनच आमची आहे. आणि विधवाबाईच्या हातात वौसा देणार नाही. इकडे पारगडाकडे, इसापुराकडे अशी आमची ही पद्धत आहे. सहावे दिवस आमची आज गवर येली. मग आज गौरीचे सण करून सगळं आज 7 दिवसांनी आमचे गवर येली. उद्या 7 दिवसांनी आमचे गणपती जाणार. असेल तेवढे गावा घरातले सगळ्यांचे असेल तेवढे उद्या जाणार. आज आमच्यात गौरी येऊन आज आमची गौरव वस्ती राहणार नाही. ही आपले परत झरीत जाणार, आम्ही तिला सोडणार. एवढं आमचं ही पद्धत आमच्या गावाने आहे. मग पण संध्याकाळी आमच्यात भजन आहे प्रत्येक गणपतीकडे, प्रत्येक गावाचं गणपतीकडे भजन.
ते तुझं हे बूट घालतो का ना?
रवळनाथा, सातेरी, भावई, निंगा, मुळस्थाना, जलम्या, नितकऱ्या, जानवसा, घाडवसा, नायकीच्या वसा, पारदीच्या वसा, आरतीच्या वसा, गावडे वसा, बारा वसा, पुरीच्या वसा, पुरूचा वाट्या, चवाट्याच्या पूर्वजा, नितकऱ्या, निरांकरा, पुरुतळकांब्या, पुरुचाळ्या, कुळाच्या पूर्वजा, थळाच्या पूर्वजा, निंगाच्या पूर्वजा, सातेरीच्या पूर्वजा, भावईच्या पूर्वजा, कुळाचे माये, थळाचे माये, निंगाचे ब्राह्मण माये, पाच माया, 12 अंधार, 14 पूर्वज, दांडेकरा, पुरीच्या महाराजा, मूळ पुरुषा, मेळेकरा. त्याचप्रमाणे बाय माझ्या आदिशक्तीबाई गौरी आणि तू बाबा 33 कोटी देवांच्या अधिपती गणपती बाबा महाराजा. तर आज हे गौरी पूजन केलेलं आहे. त्यात काय चूक अपराध झाल्या क्षमा करून पास केलेला पुढा करून आज असलेल्या पिळगी सगळ्या लेकरासनं काय त्यांच्याकडे चूक अपराध झाली असेल, त्यांची इडापिडा असेल ती बाहेर सीमेच्या बाहेर फेकून देऊन आज वर्षापर्यंत खामोखाम रखवालीस उभे राहून सगळ्यांचा आनंद कर बाबा माझ्या महाराजा गणपती बाप्पा.
तू तर जावा पहिला.
इथे थोडे.
हे करा हे.
किती मोठे यांचे जोडून. जातो मग, जाऊ दे.
होय, आणि इथं कोंडा.
विठ्ठल उंच आहे रे.
हम्म.
हा, गणपती असणार 4.5 फूट.
सगळ्यांच्या बाबा.
Thank you, thank you.
कंबर दुखली पाहिजे आज. युट्यूब.
मंडळी, आता जातो आम्ही गौरी विसर्जनासाठी. तर दिदी भाऊ नैवेद्य घेऊन जाता. तर चला जाऊया परत त्याच बोरिंगवर आणि गौरी विसर्जन दाखवतो तुमका. चला.
इकडे या, ये इकडे मोडलालो. भात हे करते, भात करते कशातच वाढत.
वाटतं का तुम्ही हे करता? हे जावा का त्या काकूला पाणी भाकरीचा इकडे, भाकरीचा लाल भाजीचा तुकडा दे. बारीक कर अजून थोडा. बारीक कर.
हात लवकर दिसतो.
एवढा अरे बापरे,
खाले.
हम्म.
मध्ये धरकी बाबा.
हेंडा ठेवले डायरेक्ट.
आता डायरेक्ट कटक करायचं.
कमी कर.
दिप्या धर.
अरे लय भाकरी कडक कशी काय हा?
हे कमी कर, फक्त पोळी दे.
कडक झाले आता.
ते नाचना कशा देवलेस?
लय कडक झाले.
मग लय वडा घातली मध्ये.
कुळी धर. ए मग दिप्या धर.
पोळी दे नको, वडा दे, वडा जरासं दे. एवढा नाही रे हा?
हा का थांब, भाजी लावून देतो.
मी जेवलो नाही एवढा, मी जेवलो आता.
धर का एवढं काय होतंय? याला लई मस्कालाच पाहिजे.
टाकायचं नाही, नको, जरासं द्यावं असं एक घासाचा बारका तुकडा दे.
हा.
बस ना, भाजी बिजी काय नाही त्या.
चालत बटाटा दिली या.
उद्या इकडे बघ. पुण्या ये ये म्हणा.
एक
ताटा दिसत की मागे वा.
एक दोन तीन.
ए, थांब रे मग तू.
असं करा आणि खावा.
एवढा नाही, मला बारका तुकडा दे फक्त.
काय ती घे बाबा शोधून.
खावा की.
दुसरं काय भाजी बिजी काय नाही.
हाय ठीक आहे.
बस एवढं.
नाही, व्हिडिओ काढतो. भातच डायरेक्ट, दुसरं काय ते चकली विकली दे.
ए खोबरे कुणा बाई, नंतर फोटो काढा हो, फोटो.
आम्हाला घेणार का ना ब्लॉग मध्ये?
छत्री बंद कर, आधीच उजेड पडायलाय.
हा का, एक मिनिट हा.
गेली गेली.
कशी वाटते बघूया.
आता दिसतोय.
बोल ना काय
काय बोलायचं?
कमी घेतो मी.
काहीतरी बोल, बोल ना तू. गणपती बाप्पा मोरया.
गौरव कांबळे. गणपती बाप्पा मोरया.
हम्म.
माझ्या बंधूनी बांधला होता माडी बंगला, त्याच्या बंधूनी बांधला होता माडी बंगला. खडी दिली होती दिव्या ताईला, घडी मोडायला दिली होती दिव्या ताईला, घडी मोडायला दिली होती दिव्या ताईला. खाली वाकून धुन धुते शालू भिजला, खाली वाकून धुन धुते शालू भिजला.
घसा गवरी,
हाय नारळीच्या घसा गवरी,
नाळीचा कस त्यावर बस, ताट करिता चौरंगी बाया,
ताट करित्या चौरंगी बाया,
ताट करिता चौरंगी बाया,
ताट करित्या चौरंगी बाया.
गौरी तुझे डोहाळे.
ताट करित्या चौरंगी बाया,
ताट करित्या चौरंगी बाया,
ताट करित्या चौरंगी बाया.
तुझे डोहाळे कशा गवरी,
गौरी तुझे डोहाळे कशा गवरी,
हाय संत्र्याच्या घसा गवरी,
हाय संत्र्याच्या घसा.